तर भेंडीला आपण मीठ घालून घेऊया, जसं की चवीनुसार घातलेलं आहे मी. त्याच दही घालून घेणार आहे. हे बघू शकता, दीड किंवा दोन चमचे मी इथं दही घातलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं हळद घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे. हे बघू शकता. तर मी अशा प्रकारे आपलं जेवढं आहे तेवढं घातलेलं आहे आणि ते छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता. तर आपलं हे मिक्स छान झालेलं आहे. इथे एक आपण टमाटे घेणार आहोत, ते कापायचे आपल्याला. तर कापल्याच्या नंतर ना रेसिपी दाखवतो. ऑन करू, कढई ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला तेल टाकून घ्यायचं. आपण एक ते दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. ते तेल छानपैकी गरम होऊपर्यंत वाट बघायची आणि गरम झाल्याच्या नंतर ना आपल्याला टाकायचं आहे जिरे. तर बघू शकता मी जिरे पण टाकलेले आहेत. आपले जिरे छान तडतडलेले आहेत, त्यामुळे आपण टाकून घेणार आहोत टोमॅटो. बघू शकता, इथं मी टोमॅटो टाकलेला आहे. छान आपल्याला इथं आपलं टोमॅटो छानपैकी शिजलेलं आहे. त्याचबरोबर आपण टाकणार आहोत भेंडी. भेंडी टाकून झालेली आहे. आपण छानपैकी याला मिक्स करूया. मिक्स करायचे आणि पाच दहा मिनिटं आपल्याला हे शिजून द्यायचं. तेल सोडलेलं आहे, हे बघू शकता. आणि जेवढा चिकटपणा होता ना तेवढा गायब झालेला आहे. हे व्यवस्थित बघू शकता तुम्ही. हे बघा, जेवढा चिकटपणा आहे तेवढा गायब होतो, जेणेकरून आपल्याला भेंडी सुकी बनवायची असेल, थोडाफार रस्सा बनवायचा असेल तर हे अशा प्रकारे तुम्ही पण ट्राय करून बघा तुमच्या घरी आणि कसे झाले ते पण सांगा जरा मला. तर फायनल झाल्याच्या नंतर मी दाखवते.